महाराष्ट्र.
हा बोला.
ते भगवत मस्के या व्यक्तीला ओळखताय?
हा.
अ, काय विषय दादा त्यांचा?
ते उसाच आहे.
हा हा, ते उसाचाच बोलतोय. काय विषय बोललो असं?
ते माणसं पळून गेलेले तर त्यांना बोललेलो वसुली करा, पप्पा बोलले.
तुमचा आवाज बरोबर येत नाही. हॅलो.
त्यांना माझे पप्पा बोललेले आहेत म्हणलं.
अच्छा अच्छा. नाही, विषय असा आहे, तू कुठं आता पुण्यामध्ये काम करतोय का?
मी पुण्यातून आलो त्यांच्याच पैशासाठी इकडे गावाकडं.
अच्छा अच्छा. वय काय तुझं मित्र?
माझं वय अठरा.
अठरा. मग अठरा वयामध्ये तू काय काम करतोय?
मी कंपनीत.
अच्छा, कंपनीमध्ये का?
हा.
चालेल. विषय असा आहे, ते भगवंत मस्के, हा हा, यांचा कॉल आलता.
हा हा.
तुझ्या पप्पाने काहीतरी ते ऊसतोडीच्या कामासाठी काहीतरी माणसं देणार होता ना?
दिलते माणसं, ती माणसं आपले थोडे पळून गेले.
हा हा हा.
अर्धे ते सहा सात साडेसात कोयते दिलते त्यांना मी.
बर.
काही पळून गेले तर काही आले अर्धे. म्हणलं त्यांना आता ते पळून गेलेले जर आलेच नाही गावात तर वसुली करून देतो म्हणलं मी.
बरं ठीक आहे. आणि किती लाख रुपये दिल तर?
हा.
हॅलो.
ते मला नाही गड्या माहित.
हा हा, ऐकून घे. तर तो व्यक्ती बोलतोय की तुझे वडील धमकी वगैरे देतात की मी पैसे पण देत नाही आणि जे काय करायचं ते कर, त्यामुळे तो माणूस तुमच्या गावामध्ये पण येत नाही.
नाही नाही, तसं काय नाही. त्यांना या बोललो मी मी बोललो ना, मी माझा सपोर्ट आहे ना त्यांना.
तेच ते त्यासाठी तुझा नंबर दिला त्यांनी. तर बरं चालेल, काय विषय आहे ना, तू मुलासोबत बोलतोय.
हा, मी बोललो त्यांना, म्हणलं आपल्या गावात या म्हणलं, तुम्हाला माणसं बी दाखवून देतो.
अच्छा अच्छा. पण तो व्यक्ती बोलतोय की तुमचे वडील त्यांना दमदाटी करताय असा बोलतोय तो व्यक्ती.
ते माझे वडील थोडे ड्रिंक घेतात.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
अच्छा अच्छा. तेच मी बोललो, काय विषय तो गोडी गोडीत जसं तुमचा व्यवहार झाला तसंच मिटवायचा ना, तर ते बोलतात.
हा, मी बोल त्यांना बोललो ना, मिटवून टाकू म्हणलं आपण, आपल्या ते आपल्या जवळचे आहेत, आपल्या लांबचे नाही तर.
हम्म हम्म हम्म. कोण रिलेटिव्ह मधले आहेत का?
हा.
अच्छा अच्छा, चालेल, काय हरकत नाही. त्यांना तसं तुम्ही सांगा. का- कारण का तुमचा तुमचा व्यवहार झाला त्यावेळेस तसं काय झालं नाही, पण पुढलं पुढची गोष्ट काय घडेल हे कुणाला माहिती आहे नाही का?
मी त्यांना हा.
तेच बोलतोय, दमदाटी वगैरे काय करू नका त्या पण माणसाला नाही का. जसे पैसे घेतले तसे काय माणसं द्या, नाही तर ते पै- पैशाचा काय विषय असेल तो क्लिअर करून टाका ना.
त्यांना कोयत्याला बोललो, कोयत्या काय म्हणते माहिती का? आता समोरचे भाऊ आपण माझी व्यक्ती ना तुम्ही धरा.
बोल बोल, ऐकतोय मी, बोल.
हॅलो. तर आपण पैसे गरीब माणसं घेतो ना,
हम्म हम्म.
त्या माणसाने ते म्हणतात आमच्याकडे सध्या नाही तर भाऊ, असं तसं म्हणायला लागले काही जण.
हा हा.
म्हणलं त्यांची गरिबी मई गरिबी, आम आमच्या दोघांचे नुकसान करू नका म्हणलं.
अच्छा.
देऊन टाकू म्हणलं त्याचे आपण हळूहळू, तुम्हाला जसे जसे देता येतात तसे द्या म्हणलं.
बरं बरं.
त्या समोरच्या माणसाला मी माझे वडील तर कवा ड्रिंक बोलले असतील, मी बी म्हणत नाही.
हम्म हम्म.
त्यांच्या कुणी बोलत नाही, वडिला कुणी बोलत नाही, मी सरळ आपलं सरळ बोलायलो तुम्हाला.
चालेल चालेल. मी काय बोलतोय, त्या व्यक्तीला आता तुम्ही कॉल केलता का नाही केला ना?
मी केलतो ना, प- आले मी गावाहून त्यांना काय म्हणलो,
बरं.
मस्केला काय म्हणलो त्या मस्के भाऊला, मी गावाकडे गेल्या गेल्या माझे पप्पा त्यांचा माझ्या पप्पाचा फोन बंद होता ना, म्हणलं गेल्या गेल्या माझ्या पप्पाशी बोलणं करून देतो म्हणलं.
हम्म. हा हा हा.
मी हातपाय बी धुतले नव्हते, उतरलो.
हम्म.
जसंच उतरलो तसंच पप्पाला आणि त्यांना बोलणं करून दिलो.
बरं बरं. पप्पा बोलले का?
हा, पप्पा त्यांना बोलले, त्यांना म्हणले आपण करून घेतो म्हणले, मी बी माझी माणसं आली गावात
बरं.
की वसुली करून देतो म्हणले.
चालेल चालेल, काय हरकत नाही. तेच बोलतोय मी, काय विषय तो करून टाका.
हा.
कारण तो बोलत होता की दमदाटी करताय, विषय मिटवायला तयार नाही आणि मी गाव गावामध्ये जाऊ कसं, असं बोलत होते ते.
नाही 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 दमदाटी काय नाही. त्यांना मी बोललो ना, म्हणलं मी हो नाही म्हणलं, तुमच्या जर केसाला धक्का लागला तर पहा म्हणलं, मी मी गावात असल्या मी थोडी ड्रिंक वगैरे घेतो. मी अठरा वर्ष मी बी असंच काम करतो कंपनीत. माझे थोडी म- एकदा तेवढे पैसे द्यायला माझ्यापासून कुठून येणार आहेत दादा?
हा ना, तेच बोलतोय मी. थोडे थोडे करून काय नाही पण तेव्हा. हम्म.
हा हा. मी बी गरीब गरीब घरचा आहो, माझे वडील घेतात. माझं घर बघितलं तुम्ही असं आहे, तुम्ही म्हणसाल राहतोय कसं काय करतोय मला बी.
नाही नाही दाद्या, विषय तो नाही. आज मी जे काम करतोय ना, ते भाऊंचं माझ्यावरती खूप मोठे उपकार आहे, त्यामुळे काम करतोय.
हा
मी काही इतका करोडपती नाही, मी पण गरीब तुझ्यासारखा शेतकऱ्याचाच मुलगा आहे.
हा, मग माझ्या इथे शेती बी नाही, तुम्हाला खरं सांगतो दादा.
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. तुला कुठे काय अडी अडचण आली ना, बिंदास फोन कर, मदत करू.
त्यांनी
पण काय विषय आहे ना, ते कसं प्रेमाने वेश व्यवहार झाला ना, त्याचप्रमाणे प्रेमानेच मिटवा हा.
हा हा हा, मिटवून टाकतो सर, काही टेन्शन घेऊ नका. त्यांना मी बोललो बोललो म्हणलं गावात या म्हणलं, आपण ब- बसून बोलू म्हणलं, आपले चुलते बिलते सगळे बसून बोलू. ते म्हणतात गावात येत नाही. मी काय अं, म्हणलं मी हो ना म्हणलं, मी आलो ना गावात तुमच्यासाठीच आलो म्हणलं का.
ते तेच आ- आता तुला पण बोलतोय की गावामध्ये येत नाही ना. मला पण तेच बोलत होता की मी गावामध्ये जाऊ कसं, मला धमकी देतोय म्हणून.
हा.
म्हणून मी बोललो मुलाचा नंबर दे, मी समजवतोय त्यांना.
नाही नाही, मी मी म्हणलो ना त्यांच्यासाठीच मी ग- पुण्यातलं काम सोडून इथं आलो म्हणलं, तुमच्यासाठीच यायलो स्पेशल.
हम्म हम्म. चालेल चालेल, काय हरकत नाही, विषय मिटून घ्या हा.
हा भाऊ, मुटून घेतो आम्ही, ते त्याच्याच प्रयत्नात चालू आहे.
चालेल चालेल. विषय तसा विषय मिटला ना तर म्हणजे कसं आपसा आपसात मिटला तर बरं आहे ना, नाही का?
हम्म. हा ना.
आता रिलेटिव्ह बोलले तर जास्त काय बोलता पण नाही येणार.
नाही.
अच्छा अच्छा, चालेल चालेल, काय हरकत नाही, विषय मिटून घ्या हा.
हा, मिटून घेतो दादा.
हं, चालेल.
हो.